सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव या स्टोरीचे 90 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि 100वा एपिसोड तुमच्यापुढे सादर करताना खरंच खूप आनंद होतो आहे. आणि thank you so much. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मी अशी एकावर एक सेंचुरी मारू शकते. <laughs> चला तर संग्रामने आज मधुला डिनर डेटसाठी बाहेर आणलं आणि तिनं घातलेला ब्लॅक सूट बघितला आणि संग्राम खरं तर तिच्यावर फिदा झाला आणि तिला घेण्यासाठी तो तिच्याजवळ येत असताना कार्पेटमध्ये पाय अडकून तो तिच्या अंगावर पडला. दोघेही आता खूप जवळ होते. मधून डोळे झाकून घेतले आणि तिच्या चेहऱ्यावर आलेले केस एका बोटाने मागं सरकवण्यासाठी संग्रामनं त्याचा हात पुढे केला. आता तो इतक्या जवळ असल्यामुळे मधूच्या हृदयाची धडधडसुद्धा सुरू होती आणि तिलाही त्याला मिठी मारावीशी वाटत होती. तिला संग्राम पूर्णपणे आवडू लागला होता आणि संग्रामने आता त्याचा हात तिच्या केसांकडे नेला, पण लगेच थांबला आणि डोळे बंद केलेल्या मधूच्या चेहऱ्याकडे बघून तो मनात म्हणाला, नाही संग्राम, it's not fair. तुला काहीही अधिकार नाही तिला असा टच करण्याचा. ती तुझ्यासोबत फ्रँकली वागते याचा अर्थ तू वेगळा घेऊ नकोस. कुठे ती आणि कुठे तू. हा तर तिचा मोठेपणा आहे जे ती तुझी मदत करते, तुझ्यावर हसत नाही. आणि त्यानं तिला हाक मारली आणि म्हणाला, मधू उठूया का? तू ठीक आहेस ना? आणि मधूनसुद्धा डोळे उघडले आणि म्हणाली, येस, I am okay. आणि ती उठायचा प्रयत्न करू लागली त्याच्या खालून आणि संग्राम म्हणाला, एक मिनिट. आणि आधी तो उठला आणि तिला म्हणाला, उठ. मधून आता थोडेसे बारीक डोळे केले आणि कपाळाला आट्या पाडून म्हणाली, संग्राम मला हात नाही देणार का? असंच सोडून जाशील का? आणि मग तो हसून म्हणाला, why not. मग त्यानं तिला हात दिला. तिला उठवून दोघेही डिनर टेबलवर बसले. मधूने आता तिचा ड्रेस ठीक केला, तिचे केस ठीक केले आणि संग्राम तिच्याकडे बघतच नव्हता. आणि इतक्यात स्वीटीचा तिला फोन आला आणि मधू म्हणाली, संग्राम एक मिनिट हं, स्वीटी दी आहे. संग्राम म्हणाला, अगं मग घे ना फोन, तोपर्यंत मी डिनर ऑर्डर करतो आणि त्याआधी कोणता ज्यूस घेशील ते सांग. आणि मधू म्हणाली, जो तुला आवडेल तो. संग्राम म्हणाला, असं कसं? अगं तुझी वेगळी चॉईस असू शकते ना. आणि मधूनं त्याच्या हातावर हात ठेवला अगदी सहज. तसं संग्रामनं पुन्हा तिच्याकडे बघितलं आणि मधू हसून म्हणाली, संग्राम बी कम्फर्टेबल, जे तू घेशील ना तेच मी सुद्धा घेईन, किंवा मी घेईन तूही तेच घ्यायचं, असं काहीतरी करूया. <clears throat> दोघांनी वेगळं वेगळं नको घेऊया.
आणि तिच्या या बोलण्याचा अर्थ संग्रामला लागत नव्हता. दोघांनी एकत्रच खायचं प्यायचं एकमेकांच्या आवडीनुसार असं मधूला का वाटतं हे त्याला कळत नव्हतं. तो अजूनही स्वतःला मधूच्या लायकीचा मानत नव्हता. मग मधूनच स्वीटीचा फोन घेतला आणि स्वीटी म्हणाली, मधू उद्या ॲनिव्हर्सरी पार्टी आहे आणि तू लवकर यायचं आहे माझ्याकडे, समजलं? आणि मधू म्हणाली, स्वीटी दी हे पण काही विचारणं झालं का, मी नक्की येणार. आणि ब्रो कसा आहे? स्वीटी म्हणाली, तुझा ब्रो अजून आला नाही, काय करतोय काय माहीत. मधू म्हणाली, नक्कीच तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन करत असेल. आणि मधू आता स्वीटी सोबत खूप हसून बोलत होती आणि संग्राम तिच्या ओठांकडे, तिच्या डोळ्यांकडे, तिच्या प्रत्येक हालचालीकडे निरखून बघत होता आणि तो तसा तिच्याकडे बघण्यात मग्न झाला होता. मधूचा फोन संपला आणि ती म्हणाली, संग्राम उद्या पार्टी आहे आणि तू सुद्धा माझ्यासोबत येणार आहेस. संग्रामनं आता हे ऐकलंच नाही. तो तसाच तिच्याकडे बघत होता आणि मधूनं पुन्हा त्याच्यासमोर चुटकी वाजवली आणि म्हणाली, हॅलो, कुठे हरवलास? असं काय रे मध्येच तुझी बत्ती गुल होते? आणि संग्राम भानावर आला आणि हसून म्हणाला, काय नाही, तू काय म्हणत होतीस? मधू म्हणाली, उद्या आर्यन ब्रो आणि स्वीटी दीची फर्स्ट ॲनिव्हर्सरी आहे आणि पार्टी आहे, तू सुद्धा येणार आहेस माझ्यासोबत. तसा संग्राम पुन्हा घाबरला आणि म्हणाला, मी नो मधू, इतक्या मोठ्या पार्टीत मी नाही येणार. आणि अगं तिथे किती मोठे मोठे लोक असतील आणि तिथे अर्जुन सरसुद्धा असतील, मी नाही येऊ शकत. आणि मधू म्हणाली, संग्राम अरे अर्जुन अंकलना भेटण्यासाठीच तर तुला घेऊन जायचं आहे मला. तसा पुन्हा संग्राम चकित होऊन म्हणाला, का, मी का त्यांना भेटायचं? मधू म्हणाली, ते सांगते ना नंतर, आणि तू येणार आहेस म्हणजे येणार आहेस, आणि <clears throat> specially माझे डॅडसुद्धा तुला फोन करतील, मग तर झालं, आणि तुझ्याकडे दुसरा चॉईस नाही, नाहीतर मी पण पार्टीत नाही जाणार. आणि संग्राम म्हणाला, मधू असं कसं करतेस गं, मी जे खाईन तेच खाशील, मी पार्टीत आलो तर तू पार्टीत जाशील, तू तुझी लाईफ तुझ्या पद्धतीनं का जगत नाहीस? आणि मधू थोडी हसली आणि म्हणाली, तुला नाही कळणार, बरं ऐक ना, पटकन घरी जाऊया का, मला ना उद्यासाठी खूप प्लॅन करायचा आहे आणि उद्या आपण थेट पार्टीमध्ये भेटत आहोत. आणि आता संग्रामचा नाईलाज झाला आणि म्हणाला ओके. मग दोघांनी डिनर केला. आता बाकी काही करण्यासारखं नव्हतंच, त्यामुळे पटकन डिनर झाला आणि मधूनं त्याला त्याच्या घरी ड्रॉप केलं. आणि संग्राम म्हणाला, तू घरात येतेस ना? आणि मधू हसून म्हणाली, आता नाही येणार, पण जेव्हा येणार ना तेव्हा परत कधीच नाही जाणार.
असं म्हणून हसून निघून गेली. आणि आता इकडे रोजच्यासारखा आर्यन वेळेवर येतच नव्हता. स्वीटी त्याची वाट बघून बघून थकली. तिने त्याला फोनही केला पण त्यानं फोन घेतला नाही. शेवटी तिनं अर्जुनला फोन केला आणि म्हणाला, मामा आर्यन नाही आला अजून. आणि अर्जुनने घड्याळात बघितलं आणि म्हणाला, स्वीटी बेटा तो तासभर झालं निघालाय, अजून घरी नाही आला का? स्वीटी म्हणाली, नाही तो अजून नाही आला आणि माझा फोनही घेत नाही. आणि आता अर्जुनसुद्धा काळजीत पडला आणि तिला म्हणाला, तू 5 मिनिट वेट कर, जर तो नाही आला तर मला कळव, मी बघतो काय करायचं ते. आणि अतुल म्हणाला, काय झालं सर? अर्जुन म्हणाला, अतुल यार टायगर अजून घरी नाही गेला, त्याची बायको त्याची काळजी करते ना, आणि अशा अवस्थेत बायका किती इमोशनल आणि हळव्या असतात माहीत आहे ना, मग याला कळायला नको का वेळेवर घरी जावं? आणि अतुल म्हणाला, सर उद्या ॲनिव्हर्सरी आहे ना त्याची, बायकोसाठी सरप्राईज घेत असेल म्हणून उशीर झाला असेल. आणि अर्जुन हसूनच काहीतरी लक्षात आल्यासारखं म्हणाला, ओ येस, हे तर मी विसरलोच होतो. आणि स्वीटीनं आता घड्याळाकडे बघितलं आणि बरोबर 5 मिनटं झाली आणि पुन्हा अर्जुनला फोन केला आणि म्हणाली, मामा तो नाही आला. आणि आता अर्जुनसुद्धा चिंतित झाला आणि त्यानं जयला फोन केला आणि इतक्यात आर्यनची गाडी गेटमधून आत आली आणि त्याला बघितलं गेटमधून आत येताना आणि स्वीटीनं लगेच अर्जुनला हसूनच फोन केला. अर्जुननं जयला केलेला फोन कट केला आणि आधी स्वीटीचा फोन घेतला आणि स्वीटी हसून म्हणाली, मामा आर्यन आला. आणि अर्जुन हसून म्हणाला, ओके, आता नवऱ्याला बघून जीव भांड्यात पडला ना, आता रिलॅक्स राहा, गॉड ब्लेस you असं म्हणून त्यानं फोन ठेवला. आणि अतुल हसूनच म्हणाला, अर्जुन सर तुम्ही सगळ्यात जास्त प्रेम कोणावर करता सांगा? आर्यनवर की स्वीटीवर, आरूवर की इंद्रावर? आणि अर्जुन सरांनी डोक्यावर हात मारला आणि हा किती अवघड प्रश्न विचारला अतुल असं ते म्हणाले. आणि अतुल म्हणाला, अर्जुन सरांना अवघड वाटेल असं या जगात काहीतरी आहे का? चला उत्तर द्या, नाहीतर तुम्ही हरला आणि मी जिंकलो असं सांगा. आणि अर्जुन त्याच्या जागेवरून उठला आणि अतुलच्या पाठीवर थाप टाकत म्हणाला, नो वे मिस्टर श्रीवास्तव, अर्जुनला हरवेल असा एकही व्यक्ती अजून पैदा झाला नाही आणि असा एकही प्रश्न नाही ज्याचं उत्तर मला येत नाही. मी तुला माझं उत्तर देणार. आणि अतुल म्हणाला, okay mister Desai, so tell me, तुम्ही जगात सगळ्यात जास्त प्रेम कुणावर करता?
आणि अर्जुन म्हणाला, माय फॅमिली, माझी फॅमिली माझी ताकद आहे आणि माझ्या फॅमिलीची सुरुवात होते माझ्या बाबांपासून. माझे बाबा, तनू, तू, आर्यन, इंद्रा, स्वीटी, आर्या आणि सगळेच यामध्ये येतात. आणि अतुल म्हणाला, सर सॉरी टू से, पण तुमच्या आईला अजूनही तुमच्या फॅमिलीत जागा नाहीच का? तसा अर्जुन गप्प झाला आणि त्यानं एक दीर्घ निश्वास सोडला आणि म्हणाला, अतुल, मी तिच्या आणि माझ्या नात्याचा कधीच अंतिम संस्कार केला आहे. सो ती माझ्या फॅमिलीमध्ये सुद्धा नाही, माझ्या डोक्यातही नाही आणि माझ्या मनातही आणि कुठेच नाही. आता सोडते आणि सांग, उद्या संग्राम येतो ना पार्टीला? I want to meet him. मला उद्या त्याला भेटायचं आहे. आणि अतुल म्हणाला, येस, मी बोलवले त्याला मधूकडून आणि तिचं नाही ऐकलं ना तर मी कॉल करतो त्याला पर्सनली, ओके, पण तो येतोय म्हणजे येतोय. आणि अर्जुन सरसुद्धा म्हणाले ओके. आणि मग ते घरी निघाले. आता इकडे आर्यन दोन्ही हातामध्ये बॅगा घेत सावरत सावरत बेडरूमकडे निघाला. आता नोकर त्याच्या मदतीला धावले, पण तो म्हणाला, नो नो, don't touch, कुणीही टच करू नका, मी घेऊन जातो. त्याला आता रस्ताही दिसत नव्हता, कारण त्याच्यासमोर मिठीत खूप साऱ्या शॉपिंगच्या बॅग होत्या. तन्वी आणि स्वीटी इतकं सगळं त्यानं काय आणलं आहे हे कौतुकानं बघत होत्या. आणि स्वीटी हसून म्हणाली, आर्यन हे काय आहे आणि फोन का नाही उचलला माझा? आर्यन म्हणाला, बेबी तू बघतेस ना माझे हात किती एंगेज आहेत आणि अगं जवळच होतो म्हणून कॉल नाही घेतला. तन्वी म्हणाली, अरे पण काय आहे यात सांग तरी. आणि तो म्हणाला, शॉपिंग आहे उद्यासाठी स्वीटीची, मी स्वतः केली, तुला बघायचं आहे का? आणि तन्वी म्हणाली, नको नको, ती तुम्ही दोघी बघा, आम्ही उद्या बघूच की पार्टीमध्ये तिनं घातल्यावर. मग डिनर केला आणि आर्यनने स्वीटीला शॉपिंग दाखवायला सुरुवात केली आणि सगळ्यात आधी तिच्यासाठी ब्लॅक कलरमधला एक लाँग गाऊन त्यानं दाखवला. आणि स्वीटी म्हणाली, वाव आर्यन, खूप खूप ब्युटिफुल आहे आणि मी उद्या हे घालायचं आहे का? आर्यन म्हणाला, येस. स्वीटी म्हणाली, पण आर्यन ब्लॅक कलर का निवडला? आर्यन म्हणाला, कारण माझ्या बेबीला कोणाची नजर नको लागायला. तुझ्या आसपास ना सतत ब्लॅक कलर, ब्लॅक टीका, समथिंग असं काहीतरी असेल ना तर तुला कोणाची नजर नाही लागणार, तुलाही आणि तुझ्या पोटातल्या आपल्या क्यूट पप्पीला. असं म्हणून त्यानं स्वीटीच्या पोटावर किस केला. अजून तिला पोटही दिसत नव्हतं आणि आत्तापासूनच <coughs> स्वीटीची इतकी काळजी घेतली जात होती की काही विचारूच नका. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आणि त्या बॉक्समध्ये काय आहे?
आणि मग त्यानं तिच्यासाठी आणलेला डायमंड नेकलेस दाखवला आणि तिच्या केसात घालण्यासाठी प्रिन्सेसचा क्राऊनसुद्धा आणला होता, तोही दाखवला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन हा क्राऊन कशाला आणला, मी काही क्वीन आहे का कुठली? आणि आर्यन म्हणाला, मग नाही का तू क्वीन? तू क्वीन आहेस बेबी, माझी क्वीन आहेस आणि उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण त्याच दिवसाची मी खूप वाट पाहिली आणि तू केव्हा माझ्या आयुष्यात येतेस असं वाटायचं. आणि उद्याच्या दिवशी तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझं आयुष्य कंप्लीट झालं आणि आता तुझ्या पोटात आपलं बेबी आहे आणि आपली फॅमिली कंप्लीट होईल. सो मी आणि आपलं क्यूट बेबी, तू मी आणि आपलं क्यूट बेबी अशी आपली परफेक्ट फॅमिली असेल स्वीटी. आणि स्वीटी तुला काय हवं, मुलगा की मुलगी, असं त्यानं विचारलं. आणि स्वीटी म्हणाली मुलगी. आणि तुला? आणि आर्यन म्हणाला येस, मला पण मुलगीच हवी. आणि मग दुसरा मुलगा झाला तरी हरकत नाही. आणि स्वीटी म्हणाली पण आत्तू आणि मामाला तर छोटू टायगर हवा असेल तर? आणि आर्यन म्हणाला त्यांना काय गं, त्यांना तर घरात सगळे टायगरच हवे असतात, पण मुलगीसुद्धा काही कमी नाही ना. आणि मग आता अशाच गप्पा सुरू होत्या त्यांच्या. आणि इकडे तन्वी अर्जुनची सुद्धा तीच चर्चा सुरू होती, स्वीटीला काय होणार? आणि अर्जुन म्हणाला no other option Tanu, only boy, I think only boy होणार. आणि तन्वी म्हणाली आणि मुलगी झाली तर? आणि अर्जुन सर म्हणाले तर तिचंही स्वागत असेल, पण माझं मन सांगतं की पहिला मुलगा होणार. <coughs> मग इकडे संग्राम झोपण्याच्या तयारीत होता. मधुने अतुलला सांगितलं की डॅड तुम्ही त्याला फोन करा आणि उद्याच्या पार्टीसाठी इन्व्हाइट कराच, तो घाबरतोय इतक्या मोठ्या आणि ग्रँड पार्टीमध्ये येण्यासाठी आणि खूप सगळे गेस्ट असतील म्हणून त्याला दडपण येतंय. आणि अतुल म्हणाला अरे दडपण कशाचं घ्यायचं, मी आत्ता त्याला कॉल करतो. असं म्हणून अतुलने मधूकडून त्याचा फोन नंबर घेतला आणि संग्रामला कॉल केला आणि म्हणाला संग्राम बेटा तू उद्या येतोयस पार्टीमध्ये, समजलं? जर येशील तर सगळ्यांच्या ओळखी होतील ना, आणि आपली सगळी फॅमिली येणार आहे, मग तूही हवा. आणि संग्राम म्हणाला पण अंकल मी कसा येणार? आता अतुलने त्याला काही बोलू दिलाच नाही आणि तू येतोस म्हणजे येतोस, ओके म्हणून फोन ठेवला. आणि संग्राम बुचकळ्यातच पडला आणि कसं करू, मी आणि मधू नाटक करतोय आणि तिथं मी आणि मधू नाटक करू की काय आणखीन, आणि जर सगळ्यांना हे समजलं तर काय वाटेल, असं म्हणून संग्राम चिंतित झाला. आणि नयनासुद्धा इकडे तयारीतच होती संग्राम आणि मधूला <coughs> सगळ्यांसमोर एक्सपोज करण्यासाठी.
पण हे सगळं कधी करू? उद्याच्या त्यांच्या पार्टीत जाऊन त्यांना एक्सपोज करू का असं तिला वाटलं. पण नको, तिला पार्टीत कोणी घुसूही देणार नव्हतं आणि तिला घरी, मधूला घरी बोलवूनच तिच्या चेहऱ्यावरचा नकाब फाडणार असं तिनं ठरवलं. आणि संग्रामला सुद्धा घरच्यांना फसवलं म्हणून मी एक्सपोज करणार. आणि आता रात्रीच्या 12 वाजून गेल्या तसं आर्यन उठला आणि त्यानं एक कॅन्डल लावली आणि स्वीटीला फर्स्ट ॲनिव्हर्सरीच्या बेस्ट विशेष दिल्या. दोघांनी रात्रीच त्यांचं छोटंसं सेलिब्रेशन केलं आणि झोपले. आणि मग दुसऱ्या दिवशी पार्टीची तयारी सुरू होती आणि नम्रताच्या बॉसने नम्रताला फोन केला आणि देसाई मॅन्शनमध्ये जाताना सांगितलं की आज काम फत्ते झालंच पाहिजे आणि तू हे काम केलं आणि स्वीटीच्या पोटात हे औषध गेलं याची खात्री झाली की मी लगेच तुझ्यासाठी हे शहर सोडून जाण्याची तयारी केली आहे. तुझं विमानाचं तिकीट काढून दिलं आहे मी, तू पटकन हे शहर सोडून कुठेतरी जा, नाहीतर अर्जुन देसाई तुला सोडणार नाही आणि तुझ्यामार्फत तो माझ्याकडे पोहोचेल. आणि नम्रता म्हणाली, ओके सर, तुम्ही काळजी करू नका. आणि नम्रता तन्वीला म्हणाली, मॅडम, पार्टीमध्ये स्वीटी मॅडमच्या खाण्यापिण्याची जबाबदारी माझ्यावरच आहे ना? नाही म्हणजे मला त्यांच्यावर लक्ष ठेवायला बरं. आणि तन्वी तिच्यावर विश्वास ठेवत म्हणाली, हो हो, तू तिच्याकडेच लक्ष दे, माझं सगळं लक्ष गेस्ट अटेंड करण्याकडे असेल ना. आणि नम्रता खुश झाली. आणि मग आता मधू लवकर आली स्वीटीकडे कॉलेज सुटल्यानंतर. दोघेही गप्पा मारत होत्या आणि त्या गप्पांमध्ये जास्तीत जास्त संग्राम असायचा आणि तो असा आहे, तो तसा आहे अशी ती सारखी म्हणायची. आता स्वीटी ते ऐकत होती सगळं आणि मधूच्या मनात काय सुरू आहे हे तिला कळत होतं. मग आता आर्यन आणि स्वीटी तयार होत होते हॉटेलच्या एका रूममध्ये. बाकी सगळे गेस्ट आले होते. हॉटेलच्या रूममध्येच ऋषी आणि परीनं व्हिडिओ कॉल करून त्या दोघांना ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या. आणि आर्यन ऋषीला म्हणाला, मिस्टर ऋषी, मी तुमच्यावर चिडलो आहे, this is not done. आणि ऋषी म्हणाला, Mister Aryan, I am extremely sorry but duty is come first. आणि आम्ही फक्त 15 दिवसांनी तिथे येतोय आणि मग तुम्ही मला हवी ती शिक्षा करा. आर्यन हसून म्हणाला, नक्की मला हवी ती शिक्षा करू ना? आणि ऋषी म्हणाला, येस. आणि आर्यन हसून म्हणाला, मग मी माझ्या फ्रेंडला माझ्याकडे घेऊन येणार 15 दिवसांसाठी, तुम्हाला चालेल ना? आणि हे ऐकून ऋषी आता गप्प बसला आणि थोडा पॉज घेऊन म्हणाला, आता तुम्ही काही म्हणालात का? मी ऐकलंच नाही. <laughs> तसे सगळे हसले. आणि इकडे बाहेर मधू सतत संग्रामची वाट बघायची आणि आरू म्हणाली, मधू कोणाची इतकी वाट बघतेस ग? आणि इंद्रा तिला खुणवत म्हणाला, संग्रामची, दुसरी कोणाची?
आरू, आजकाल मधूला त्याच्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही, हो ना मधू? आणि आता मधू नाहीसुद्धा म्हणाली नाही, फक्त हसली. आणि इतक्यात ग्रे कलरचा सूट घातलेला, सावळा रंग असलेला संग्राम तिकडून आला आणि त्या पार्टीमध्ये सगळेच हँडसम गोरे चिट्टे बॉय बघून त्याला थोडं ऑकवर्ड फील होत होतं. बाकीचे सगळे गेस्ट थोडेसे ओल्ड असले तरी आरव, इंद्रा, आर्यन आणि बाकी सगळेच खूप हँडसम दिसत होते, छान होते. आणि एकटा संग्राम असा सावळा. मग अतुलने त्याला बघितलं आणि त्याला अवघड वाटू नये म्हणून पटकन त्याच्या गळ्यात भेटला आणि अर्जुनकडे घेऊन गेला. संग्राम फार घाबरला होता अर्जुन समोर जाण्याआधी आणि मधू त्याच्याकडेच बघत होती. आणि इंद्रा म्हणाला, मधू काय बघतेस ग त्याच्याकडे? आणि आरव मधूच्या खांद्यावर हात टाकत तिची मस्करी करत म्हणाला, कमॉन इंद्रा, लगता है हमारी साली साहिबा को कुछ कुछ होने लगा है. तशी मधू लाजून हसली आणि आरवला म्हणाली, जीजू असं काही नाही. आणि इंद्रा म्हणाला, असं काही नाही तर सतत तिकडं का बघतेस? <coughs> आणि मधूने आता तिकडून तिचं लक्षच हटवलं. आणि मग इंद्रा म्हणाला, अरे ज्यांची ॲनिव्हर्सरी आहे ते येईपर्यंत आपण काहीतरी करूया आणि आपण शेरोशायरी करूया. आणि आरव म्हणाला, मी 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 पहिल्यांदा करतो. आणि तो म्हणाला, अर्ज किया है, चाहे गोरी हो या काली हो, खुशनसीब है वो जीजा जिसकी साली हो. असं म्हणून त्यानं मधूकडे बघितलं तसं सगळ्यांनी त्याला चीटर चीटर म्हणून चिडवायला सुरुवात केली, कारण ही शायरी हम आपके है कोण पिक्चरमधली चोरली होती आरवने. आणि आता आरव इतका शेरोशायरीमध्ये हुशार नव्हता जो ऑन the spot Arjun अतुलसारखा पटकन शायरी बनवेल. आणि मधू म्हणाली, जीजू तुम्ही ना कॉपीकॅट आहात आणि शायरी अशी चोरायची नसते, स्वतः क्रिएट करायची असते, माझ्या डॅडसारखी आणि अर्जुन अंकलसारखी. आणि आरव म्हणाला, ओके मग तू सुद्धा त्यांची मुलगी आहेस की, मग दाखव बनवून ऑन the spot एक शायरी. आणि आता मधू थोडी थांबली आणि तिनं संग्रामकडे पुन्हा बघितलं तिच्या मदहोश डोळ्यांनी आणि म्हणाले, होशियारों के भीड़ में हमें वो बावला पसंद है, होशियारों के भीड़ में हमें वो बावला पसंद है, हम दीवाने हैं चाय के, हमें वो सावला पसंद है. अँड वाव, काय शायरी केली होती तिनं, एकदम ऑसम. आणि ती अतुलची मुलगी आहे तिनं सिद्ध केलं. पण आता तिनं यातून सरळ सरळ सांगूनच टाकलं की तिला संग्राम पसंत आहे. आणि सगळ्यांनी मधू मधू म्हणून गोंधळ करायला सुरुवात केली आणि संग्रामनं सुद्धा तिच्याकडे बघितलं आणि मधूनं लाजून त्याच्याकडे पाठ फिरवली.